लपून छपून काढायला.
कशाला? ऑफिशियली काढूया. बस सर. सर कुठे यायचं आहे? सर काय सांगाल, हिरकणी कक्ष आपल्याकडे स्थापन केला आहे, त्यामुळे काय म्हणजे महिलांना काय वाटतं आज?
अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ठाणे कार्यालयामध्ये आम्ही हिरकणी कक्ष स्थापन केलेला आहे. या विभागामध्ये, या कार्यालयामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्या समस्या आणि अडचणी याचा आम्ही विचार करून हिरकणी कक्षाची स्थापना केलेली आहे. महिलांना ज्या पद्धतीने शासकीय ठे कामकाजाच्या ठिकाणी असणाऱ्या सोयीसुविधा आणि त्यांच्या वैयक्तिक अडचणी या सगळ्या गोष्टींचा विचार करून एक हिरकणी कक्ष स्थापन करण्यात यावा असं मला प्रकर्षाने जाणवलं. त्या अनुषंगाने आम्ही हिरकणी कक्षाची स्थापना केली. या कार्यालयाच्या अधीनस्थ काम करणाऱ्या सर्व महिला अधिकारी व कर्मचारी आहेत या हिरकणी कक्षाचा लाभ घेत आहेत आणि त्याच्यापासून त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. त्यांच्या दैनंदिन वैयक्तिक अडीअडचणी, वैयक्तिक त्यांच्या गरजा या हिरकणी कक्षाच्या माध्यमातून परिपूर्ण होत आहेत आणि हिरकणी कक्ष हा अतिशय सुसज्ज आणि अद्ययावत पद्धतीने आम्ही तयार केलेला असून त्याचा आमच्या कार्यालयातील सर्व महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना फायदा होत आहे.